नमस्कार, मी योगेश आत्मा आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. जसं की भिवंडीत वाहतूक कोंडीचा जो काही सामना करावा लागत होता भिवंडीकरांना गेले 4-5 दिवस, तो कुठेतरी आता बंद होण्याची शक्यता आहे. वाहतूक कोंडीतनं भिवंडीकरांना नक्कीच सुटका मिळेल. तर आता तुम्ही पाहू शकता, काल जे पत्रक जाहीर करण्यात आले की जी काय भिवंडी शहरातून वाहतूक व्हायची ती बंद करण्यात आलेली आहे आणि जे वाडा मार्गे वाहतूक यायची त्यांना आता पर्याय म्हणून हा जो चामिंद्रा मार्ग आहे इकडून वडपे या ठिकाणाहून मानकोली मार्गे वसई विरार किंवा ज्या काही दूर गाड्या जायच्या त्या गाड्यांना आता तिकडून वळवण्यात आलं. आणि सकाळी सकाळी आपण पाहू शकतो वाहतूक अधिकारी वाहतुकीची जे काही नियम काल जे देण्यात आले त्यावर अंमलबजावणी करताना आणि तुम्ही बघा जे काय मोठे वाहने जड वाहने त्या सर्वांना इथून चामिंद्रा मार्गे वडप्यावरनं वळवून मानकोली मार्गे त्यांना बाहेर प्रवेश दिला जाईल. म्हणजे भिवंडी शहरातनं जी वाहतूक कोंडी व्हायची ती कुठेतरी कमी व्हावी, भिवंडी शहरातनं ज्या मोठ्या गाड्या जायच्या त्या थांबल्या जातील. तर काय बोला, ऐकतात का हे लोक?
नाही, मोठ्या गाडीवाले ऐकत नाही अजिबात. मग काय वेळ चलन मारावं लागतं आम्हाला, ते एवढं डोकं खातात आणि थांबल्यानंतर परत ट्रॅफिक जाम होते.
हो हो हो. मग याचा कुठे म्हणजे आता भिवंडीकरांना फायदा होईल का की बाबा सुटका भेटेल का थोडीफार तरी?
ते मी सांगू शकत नाही, कारण हेवी व्हेकल एवढे येतात आपल्या भिवंडीमध्ये. आमच्या परीने आम्ही करतोय आणि सगळ्या गाड्या डायव्हर्शन चालू आहे.
हो, ॲक्च्युली चांगली गोष्ट काय, मी आज सकाळी सकाळी पाहिलं या ठिकाणी, मी रोज सकाळी इथनं जातो, आज तुम्हाला पाहिलं म्हणून मी थांबलो, कारण शक्यता यावेळेस मला कोण दिसत नाही. सकाळी मी जेव्हा इथं जातो तिथे वाहतूक अधिकारी वगैरे, म्हणून मी थांबलो. आणि पाहू शकता हे यांची ड्युटी खूप चांगल्या प्रकारे बजावत आहे आणि नक्कीच भिवंडीकरांना याचा फायदा होईल आणि थोडाफार का होईना वाहतूक कोंडीतून सुटका भेटेल अशी आपण अपेक्षा ठेवूयात. आत्ताच्याकडे हा वाडा मार्ग येणारा रस्ता आहे, ज्या काही अवजड वाहने मोठी वाहने आहेत त्यांना इकडून वळवण्यात आलेले आणि सर्व मानकोली मार्ग आहे ना?
लोकांनी पण सहकार्य करायला पाहिजे, मोठ्या गाडीवाल्यांनी पण सहकार्य करायला पाहिजे.
ओके ओके, नक्कीच नक्कीच. कसे तुमची ड्युटी तुम्ही चोख बजावत आहेत. आता बाकीची जी ड्युटी आहेत ते आपण जे वाहने चालवतात वाहनधारकांची देखील स्वतःची एक जबाबदारी आहे की आपल्याला यातून नक्कीच सुटका मिळावी. आणि सर खूप छान, व्हेरी गुड. ओके, हे पाहू शकता इथे मी योगेश आत्मा आंबवले आपल्यासाठी एक छोटासा अपडेट दाखवला की त्या वाहतूक कोंडीतनं आता भिवंडीकरांना नक्कीच सुटका मिळण्याची एक शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने ते प्रयत्न चालू आहेत. पाहू शकता फक्त एक प्रॉब्लेम आहे, इथे ते रॉंग साईड जातात ना, जे छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे वळतात वरतून, त्यांच्यावर कुठे कारवाई झाली पाहिजे. आणि काल संध्याकाळच्या वेळेस मी या ठिकाणी पाहिले होते, 3-4 अधिकारी इथे उभे होते याच ठिकाणी, परंतु तिथनं जे रॉंग साईड जात होते त्यांच्याकडे मात्र कोणाचंही लक्ष जात नव्हतं. असो, त्याच आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. प्लस हे जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांवर देखील महानगरपालिकेने लक्ष द्यावं आणि सुधारावं. खास आपल्यासाठी आपले मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.